श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा आय हॉस्पिटल नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ सहा यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले या शिबिरात वयोवृद्ध व गरजूंची तपासणी करत मोफत चष्मा वाटप आणि शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्णांना रवाना करण्यात आले श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट अध्यक्ष अरुणराव शिंदे गायकवाड पाटील सौ संगीता अरुणराव गायकवाड व संयोजक साईराज अरुण गायकवाड पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळपासून गरजू रुग्णांनी शिबिरस्थळी रांगा लावल्या होत्या प्रवेशद्वारावर नोंदणी करण्यासाठी ट्रस्टच्या वतीने महिला सदस्य वृद्ध रुग्णांना मार्गदर्शन करत सहकार्य करताना दिसून आले तर सर्व शिबिरांमध्ये साईबाबांच्या सबका मालिक एक संदेशानुसार विविध जाती धर्माचे रुग्ण उपस्थित होते

काही प्रमाणात बाहेरच्या लोकांनी सुद्धा या शिबिराचा लाभ घेतलेला आहे तर आतापर्यंत कमीत कमी साडेचारशे लोकांची शस्त्रक्रिया झालेली आहे आणि पाच ते साडेपाच हजार लोकांनी इथे येऊन स्वतःच आय चेकअप केलेले आहे ते फ्रीमध्ये सगळं होत आहे यामध्ये आपण कोणताही पैसा घेतला जात नाही फक्त काही प्रमाणात काही रुग्णांना मोतीबिंदू व्यतिरिक्त दुसरे काही नेत्र आजार असतील तर त्याचा एक किरकोळ प्रमाणात आ, जे योग्यरित्या अमाऊंट घेतली जाते पण तो ती हॉस्पिटल घेत आमचा ट्रस्ट हे सगळ्या प्रकारचे जी सेवा आहे ते आमचा ट्रस्ट टोटली मोफत करत आहे साईबाबांनी जी शिकवण दिली सर्व धर्म समभावाची शिकवण दिली त्या शिकवणीप्रमाणे हा आमचे हे शिबीर चालू आहे आणि याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक येत असतात आणि त्यामुळं आम्हाला याचा खूप मनस्वी आनंद होतो आणि हे चालू राहील सर्व जाती धर्माचे लोक याचा फायदा घेत आहेत हीच आमची साई चरणी आणि साई सेवा नेत्र सेवा ही साई सेवा हेच आम्ही प्रदेव वाक्य ठेवलेलं आहे आणि निरंतर चालू राहील ओम साई आज लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुंड जनवाला शंकर आय हॉस्पिटल तर्फे आपलं हे विजन सातव आहे नेत्र सेवा वी साई सेवा हे सात विजन आहे आणि पहिलं विजन आपलं मोती शिर्डी मोतीबिंद मुक्त शिर्डी अभियान या विजन पासून आपण सुरुवात केली होती तर मनाला एक आनंद होतो बाबांनी ही, ही नेत्रसेवा हीच साईसेवा आमच्याकडून करून घेत घेत आहेत आणि बाबांचा संदेश सबका मालिके आणि या याला या धरून म्हणजे मानवता धर्म आ, या, हा मानवता धर्म हाच एक, एक धर्म असून आपल्या शिबिरामध्ये सर्व धर्म समभाव हा हे उद्देश आहे आणि त्याच्यामुळं इथे सगळ्या सगळ्या प्रकारचे बांधव आणि भगिनी या नेत्रसेवा आपल्या शिबिराला येऊन भेट देतात ते आणि त्यांचं एक उत्तम असं ऑपरेशन होऊन त्यांना त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो लाभ असा घडला मला म्हणजे एका डोळ्यांना काहीच दिसत नव्हतं आणि यांची गाडी होती गाडीचं मी प्रचार ऐकला आणि इथं आलो इथं आलो मला चांगलं मार्गदर्शन मिळालं जेवढा स्टॉप आहे हा खूप इमानदार आणि काळजीपूर्वक काम करतो मी आलो नाव नोंदणी केली नंतर त्यांच्या नियमाप्रमाणे इथं आलो माझी तपासणी झाली तिथं मला गाडीमध्ये घेऊन गेले माझं ऑपरेशन केलं ऑपरेशन केल्यावर इथं जे एक सर आहे त्यांनी मला ऑपरेशन झाल्यावर सांगितलं तर तुम्हाला जसं वीस वर्षाच्या मुलाला दिसेल असं तुम्हाला दिसेल म्हणे खरोखर मला पंधरा वर्षाचे मला सारखं दिसायला लागल घरी ला ला ला, ला ला ला। आलो मी ऑपरेशन करून घरी आलो तर मी अक्षरशः हाजी बल्ब आहे का लावलेला बल्ब मी बंद करायला लावला इतकं चमका लागला बाप आणि माझं म्हणजे खूप एकशे टक्का ऑपरेशन सक्सेस झालं मी एक वेळ आलो पण तपासणी केली आणि आज तिने चार दिवस मला फोन केला इथे या म्हणी तुम्हाला प्रमाण उत्तर जाणार आहे पण मी आलो ती बी नाव नोंदी करून गेले माझं नाव अशोक मारुती भोरकडे मी येवले तालुक्यातून पिंपळगाव जलाल या गावातून आलो या ठिकाणी याचं जे ट्रस्ट तर्फे लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट तर्फे जे ऑपरेशनच शिबिर घेतलं जातं त्या जा शिबिरामध्ये मी पहिल्यांदा माझ्या पै एका डोळ्याचं ऑपरेशन केलं त्याच्यानंतर आता दोन महिने झाले दुसऱ्याही डोळ्याचं ऑपरेशन केलं आता तपासणीसाठी आलेलो आहे तर मी असं सांगतो की लक्ष्मीबाई ट्रस्ट आणि झुंजुनवाला ट्रस्ट यांचे आम्ही स्वागत करतो तालुक्यामध्ये बाभोगाव म्हणून सध्या इथं इथं बाजार तळामध्ये वकारेच माझी तर मी आपलं लक्ष्मीबाई ट्रस्ट यांचे यांचे डेट जाहिरात आलेली होती तर ती रिक्षा मध्ये मी वाचला रिक्षामध्ये मध्ये ऐकला आणि मी तर नाव नोंद केली तर मागच्या एकोणीस तारखेला ऑपरेशन झालेलं आहे तर मला थोडासा फरक पडलेला आहे नाही असं नाही फरक पडलेला आहे तर फरक पडला की अमच्या डोळ्यावर थोडासा आवरून आहे पण लक्ष्मीबाई ट्रस्ट या लक्ष्मीबाई ट्रस्ट आहे यांच्या मार्फत मी गेल्यामुळे गेल्यामुळे मला थोडासा फरक पडलेला आहे नाही असं नाहीये याचे आभार मानतो <coughs> मी मोबाईलवर जाहिरात पाहिल्यानंतर रामनराव देशमुख साहेब मी रहिवाशी माझं नाव रामनाथ पंढरीनाथ वाघच रे जाहिरात पाहिल्यानंतर मी डोळे तपासणीसाठी शिर्डी येथे आलो तर मला ऑपरेशनसाठी माझी नोंद केली ऑपरेशन जवळजवळ एकशे एक टक्का ओके झालं मला अगदी वीस वर्षाच्या मुलासारखं दिसायला लागलेलं आहे काही अडचण नाही शिंदे ट्रस्टच्या वतीनं मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आमदार राधा विखे पाटील आणि खासदार डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्रीराम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गे शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गा लगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमन नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी